KartikMaas महात्म्य अध्याय बत्तीसावा. शंकर म्हणाले, हे वैष्णवोत्तमा स्कंदा, तुझ्यासारखा विष्णुभक्त या लोकात कोणी नाही. आता तुला माघस्नानाचे महात्म्य सांगतो, ऐक. चक्रतीर्थी हरीचे दर्शन व मथुरेमध्ये केशवाचे दर्शन घेतल्याने जेवढे पुण्य प्राप्त होते तेवढेच पुण्य माघस्नान केल्याने प्राप्त होते. इंद्रिये जिंकून शांत मनाने व सदाचरणाने जो माघ महिन्यात प्रातःस्नान करतो तो पुन्हा मृत्यू संसारात पडणार नाही. कृष्ण म्हणाले, शुकरक्षेत्राचे महात्म्य तुला सांगतो, श्रवण कर. ज्याचे ज्ञानाने माझी प्राप्ती सर्वदा होते. सूत म्हणाले, कृष्णाने याप्रमाणे बोलून सत्यभामेला सांगितले ते तुम्हाला सांगतो, सर्व ऋषीहो ऐका. श्रीकृष्ण म्हणाले, शुकरक्षेत्र पाच योजने विस्तीर्ण असून त्यात माझे मंदिर आहे. हे देवी, त्या क्षेत्रात राहणारा गर्दभ असला तरी मुक्त होऊन चतुर्भुज होतो. तीन हजार हात लांब व तीनशे तीन हात रुंद असे शुकरक्षेत्राचे परिमाण आहे. साठ हजार वर्षे दुसरे ठिकाणी तप केल्याने मिळणारे फळ शुकरक्षेत्रात अर्धप्रहर तप केल्याने मिळते. सूर्यग्रहणाच्या वेळी कुरुक्षेत्रामध्ये तुलापुरुष दान केल्याने जे फळ मिळते त्याचे दसपट काशीत मिळते व शंभरपट कृष्णावेणी तीरावर मिळते. हजारपट फल गंगा व समुद्र यांचे संगमी मिळते व शुकरक्षेत्रात माझ्या मंदिरात अनंतपट फळ मिळते. इतर ठिकाणी लक्षदान दिले असता जे पुण्य ते शुकरक्षेत्री एकदा दान दिल्याने मिळते. शुकरक्षेत्रात तसेच कृष्णावेणी तीर्थात व गंगासागर संगमात मनुष्याने एक वेळी स्नान केले तरी ब्रह्महत्येचे पातक नाहीसे होते. षडानना, अलर्काने शुकरक्षेत्राचे महात्म्य ऐकले म्हणून त्याला सर्व पृथ्वीचे राज्य मिळाले. करिता हे षडानना, तू मार्गशीर्ष शुद्ध द्वादशीला तेथे जा. इति श्री पद्मपुराणे कार्तिक महात्म्ये द्वात्रिंशोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.